मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिक्षण विभागामध्ये एक नवीन उपक्रमाची भर पडत आहे आणि हा उपक्रम आपण इतर उपक्रमांना जसं थोडंसं आपल्यासाठी त्रासाचं समजतो तसा हा उपक्रम नाही. हा उपक्रम अतिशय योग्य आहे. जेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ हा ऐकाल पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की एक चांगला उपक्रम आपल्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून राबवला जात आहे. मित्रांनो, थोडंसं माहिती सांगायची म्हटलं तर Diebetes अर्थात मधुमेह हा जो रोग आहे किंवा हा जो आजार आहे तो झपाट्यानं सर्वत्र पसरत आहे. काही वर्षापूर्वी आपण मधुमेह हा फक्त पन्नासच्या पुढच्या लोकांमध्येच पाहायला मिळ बघत होता किंवा आपल्याला दिसत होता, त्यांच्यामध्येच तो आढळत होता आणि जवळपास जवळपास सर्वांच्याच घरामध्ये एकतरी मधुमेहीचा रुग्ण आढळत आहे अशी परिस्थिती आता भारतामध्ये निर्माण झालेली आहे. पण मित्रांनो, त्याच्याही पेक्षा पुढचा धोका आता असा निर्माण झालेला आहे की हा जो मधुमेह जो पूर्वी वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळायचा तो आता लहान मुलांच्या मध्ये सुद्धा आढळायला लागलेला आहे. दहा पंधरा वर्षा वयोगटातील मुलांच्या मध्ये सुद्धा या रोगाची लक्षणं किंवा टाईप टू डायबिटीज जो म्हणतात तो आढळून यायला लागलेला आहे. आता याचं कारण जर शोधायचं झालं तर लहान मुलांमध्ये प्रचंड गोड खाण्याची जी एक हे असते, उर्मी असते किंवा प्रचंड गोड लहान मुलं खात असतात, त्याबरोबर ज Junk Food खात असतात, त्याबरोबर Cold Drinks जी पेय आहेत ज्यामध्ये भरपूर साखर असते ती पेय ते सेवन करत असतात. त्याचबरोबर आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचं बाहेर खेळणं कमी झालेलं आहे, हालचाल कमी झालेली आहे, स्क्रीन टाईम वाढलेला आहे आणि बैठी जीवनशैली झालेली आहे. या सगळ्यामुळं मुलांच्यामध्ये सुद्धा टाईप टू डायबिटीसची लक्षणं दिसायला लागलेली आहेत. एकूणच त्यांच्या संपूर्ण आरोग्यावरच परिणाम व्हायला लागलेला आहे. याचाच विचार करून महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग आणि आरोग्य संचालनालय यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये Sugar Board अर्थात साखर फलक नावाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आता हा साखर फलक किंवा Sugar Board उपक्रम नेमका काय आहे याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. हा Sugar Board किंवा साखर फलक हा उपक्रम आहे की Diebetes, मधुमेह किंवा साखरेचे दुष्परिणाम हे लहानपणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठीचा एक उपक्रम आहे असं समजायला हरकत नाही. आता याचा फायदा कोणाला होणार आहे तर याचा फायदा विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या तिन्ही वर्गांना होणार आहे. कारण जर विद्यार्थ्यामध्ये आरोग्य चांगलं राहिलं तर त्याची बुद्धिमत्ता सुद्धा चांगली राहणार आहे, तो एक सक्षम नागरिक सुद्धा बनणार आहे. त्यामुळे याचा फायदा सर्वांसाठी आहे. आता हा उपक्रम कुठे राबवण्यात येणार आहे तर महाराष्ट्रातील सर्व व्यवस्थापनाच्या, सर्व माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आता या उपक्रमातील कार्यक्रम कोणकोणते आहेत बघा, तर सर्व शाळांमध्ये साखरेच्या अतिसेवनाचे दुष्परिणाम Junk Food चे दुष्परिणाम सांगणारे जे फलक आहेत, जे तुम्ही कोणत्याही पद्धतीत तयार करू शकता, स्वतः तुम्ही डिजिटल बनवू शकता, स्वतः तयार करू शकतो शिक्षक, आणि हे बोर्ड्स तुम्ही सगळ्या शाळांमध्ये प्रदर्शित करायचे आहे दर्शनी भागामध्ये, जिथं विद्यार्थी हे पाहतील, पालकसुद्धा पाहतील, असे बोर्ड्स तुम्ही प्रदर्शित करायचे आहे. त्यालाच आपण Sugar Board किंवा साखर फलक म्हणणार आहोत, ज्यावर साखरेच्या अतिसेवनाचे दुष्परिणाम नोंदवले गेलेले असतील. त्याचबरोबर याच उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी होणार आहे. आहार नियंत्रण आणि पोषण मार्गदर्शनाचे सत्र आयोजित आपल्या शाळेमध्ये तुम्ही करायचे आहेत किंवा शासनातर्फे केले जाणार आहेत. त्यानंतर व्यायाम आणि योग सत्रांचं सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे. कार्यशाळा, जनजागृती केली जाणार आहे आणि विद्यार्थ्याची आरोग्य नोंदवही सुद्धा ठेवली जाणार आहे, ज्यामध्ये त्याच्या आरोग्याच्या समस्या किंवा आरोग्याच्या ज्याच्या काही तक्रार असतील त्याची नोंद घेतली जाणार आहे आणि त्यावर उपाययोजना शोधण्याचा प्रयत्न पालक आणि स्थानिक आरोग्य संस्थांशी संबंध ठेवून केला जाणार आहे. तर शिक्षण विभागाची हा उपक्रम राबवण्याची मुख्य उद्दिष्ट कोणते आहेत बघा, तर विद्यार्थ्यांची आरोग्य शिबिरं घेणे, शिक्षकांना मार्गदर्शन करणे, पालकांशी संवाद साधणे, स्थानिक आरोग्य संस्थेशी संधान बांधून त्यांची मदत घेणे, एवढ्या गोष्टी यामध्ये शिक्षण विभाग अंतर्भूत करणार आहे. थोडक्यात मित्रांनो, आपल्याला या बाबतीत काय सांगता येईल, तर Sugar Board या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये केवळ डायबिटीसच नाही तर अनेक जीवनशैलीशी संबंधित आजारापासून बचाव कसा करावा याबाबत त्यांच्यामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे किंवा ते शक्य होणार आहे. मित्रांनो, आरोग्यपूर्ण विद्यार्थी म्हणजेच उद्याचा सक्षम नागरिक हाच या उपक्रमाचा मूळ हेतू आहे. तर मित्रांनो, थोडक्यात निष्कर्ष या उपक्रमाचा असा काढता येईल, शाळामध्ये राबवण्यात येणारा Sugar Board अर्थात साखर फलक हा उपक्रम केवळ आरोग्य तपासणी नसून विद्यार्थ्यांमध्ये हेल्थ अवेअरनेस आणि प्रिव्हेंटिव्ह EDUCATION रुजवण्याची एक सुंदर कल्पना आहे, सुंदर संकल्पना आहे. हा उपक्रम महाराष्ट्रातील शिक्षण प्रणालीत पॉझिटिव्ह चेंज घडवेल यामध्ये शंका नाही. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणत्या शाळेमध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे का, किंवा हा उपक्रम तुम्हाला काय वाटतो, या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.